निवडणूक मराठवाड्यातली एक बी सीट येत नाही त्यांची. आलं का तुमच्या ध्यानात? तुम्ही लाव पस्तीसचे पस्तीस छत्तीस जागा ह्यांच्या विरोधी पक्षाचेच यायला लागले. हा हा काय लावतं भांडणं लावणं, काय करणं, ह्याच्यावर अठरा काय केलं
भांडण लावतो, भांडण लावतो. समाजा समाजात समाज समाजात भांडण लावतो.
केंद्र महाराष्ट्रात आल्यापासून इतकं नुकसान झालंय महाराष्ट्राचं. मी दलित आहे आणि डायरेक्ट मोदीचाच विरोध आहे आपल्याला. घंट्या वाजवल्यानं कुठं एका देशाचा होत असतो काही? पुस्तकाच्या ज्ञानानं ही माणसं सध्या बनलेला आहे. नुसत्या घंट्या वाजवल्यानं होतो. मी दलित आहे, विरोधक आहे, मी मंजूर आहे. शेवटी कवा माझ्या लेकराला पन्नास हजार रुपये फी भरून द्यावं त्यांना.
जय शिवराय. मराठ्यांच्या मनात चाललंय काय या भागामध्ये आज आपण आहोत जवळबन या गावामध्ये. जवळबन हे केज तालुक्यातील शेवटच्या टोकाचं हे गाव. इथून केज जवळच आहे, अं, म्हणजे केज तालुक्यातील हे शेवटचं गाव असल्याने अं, येथील मराठ्यांच्या मनात चाललंय काय हे जाणून घेण्यासाठी आपण इथे आलेलो आहोत. आपल्यासोबत इथले ना मराठा नागरिक आहेत. काय सांगाल मामा, काय काय अडचण आहे?
शेतकऱ्याच्या आरक्षणाच्या विषय म्हणून संतापलेला शेतकरी आहे आणि शेतीमालाला कुठंच भाव नाही.
हम्म.
दोन टर्नला आम्ही ह्या मुंडे घराण्याला निवडून दिले. कुठं रस्त्याची बेव्यवस्था चालू आहे, ह्याच्यामुळं आम्ही ओपन ओपन आरक्षण दिलं नाही म्हणून ओपन आम्ही तुतारीकडे राहणार आहे. हो,
नाही, आरक्षण असतं काय फायदा झाला असता तुम्हाला?
आरक्षण असतं तर आमच्या गोरगरिबाच्या लेकराला शिक्षणाला फायदा झाला असता ना.
हम्म.
हो,
आणखी तुमचे लेकरं किती शिकलेत?
माझं एक पोरग ह्याला आहे, इंजिनिअरिंगला आहे पुण्याला.
पुण्याला
फी किती
फी एक लाख तीस हजार रुपये त्याला.
आणि दुसऱ्याला किती?
हा, एकच वय एक. हा,
नाही नाही अं, दुसऱ्या विद्यार्थ्यांना, दुसऱ्या समाजाला.
नाही नाही दुसऱ्या समाजाला जास्त आहे.
दुसऱ्या विद्यार्थ्याला की दहा हजारच आहे ना. हो, एक लाख तीस हजार रुपये.
हां, आणि तुमच्या पोराला? मग ह्यासाठी तुम्ही आरक्षण मागताय.
हो,
आता ही पैसे तुम्ही कसे भरले?
शेतीच्या कष्ट करून भरलेत पैसे.
हम्म.
काढून दुसरे पण काढून.
शेती
मा मालाला भाव आहे का?
हा, मालाला भाव नाही.
मालाला भाव. हम्म.
सोयाबीन पाच हजाराची आली चार हजार अडतीसशेवरच.
हम्म.
हो,
मग कष्ट तुमचं मातीमोल झालं.
हा, मातीमोल झाले. शेतीमालाला भावच नाही ना.
हम्म.
हो.
तुम्ही काय सांगाल, काय म्हणणार?
काय म्हणा, दहा वर्षे नाही आम्ही आर एस एसचे माणसं आहेत.
हम्म.
आम्ही आत्तापर्यंत भाजपचंच वाजविले आणि भाजपसाठीच काम केले.
हम्म. हम्म.
पण ह्यांना आपण दिले ना, आता ही रेल्वेच फक्त बघा नगरहून येणारी. अहो ही सत्तेत असताना दहा वर्ष त्यांची एक फाटा बी दहा किलोमीटरच्या पुढं आला नाही. विकासाच आहे का काही? त्यांनी त्यांचा विकास केला, दोन तीन कारखानेही बंद पाडले.
हम्म.
शेतकऱ्याची काय अवस्था आहे, ह्याच्यात भाव नाही शेतीला. आणि आताच खताचे भाव वाढून ठेवले. आरक्षण तर चालतच राहील. त्यानं सांगितलं त्या सभेत मी आरक्षण देणारच नाही मुसलमानाला आणि मराठ्याला.
कोण सांगितलंय? कोण सांगितलं?
मोदीनं त्या आंबेजोगाई सभेत झालं नाही, ह्या दोन समाजाला आरक्षणच नाही, धनगराला एक.
हम्म. हम्म.
अरे मग कशाला तू यायला? बरोबर कुठवर गप्पा मारायच्यात? आता एवढा मोठा देशाचा पंतप्रधान जर आंबेजोगाईच्या साध्या गल्लीत येतोय म्हणजे ह्याला किती भीती वाटायली, वाटायली का नाही? आंबेजोगाईच्या गल्लीतच की. अरे देशाचा पंतप्रधान मोठमोठ्या शहराने बसणार आहोत का बारकुशा गल्लीत?
मग ह्यांचं काय राहिलंय बघा ना तुम्ही. ह्याच्यावर ही निवडणूक कोणी आमदार खासदार कुणाबरोबर किती असू, ही जनतेनं उचललेली निवडणूक आहे. ही जनतेच्या मनातून बदल करायची निवडणूक आहे. मराठवाड्यातली एक बी सीट येत नाही त्यांची. आलं का तुमच्या ध्यानात? तुम्ही लातूरच्या तिकडले बघा, तुम्ही तिकडले बी काँग्रेस येते की नाही यावेळेस. चौकड महाराष्ट्रातच गोंधळ आहे. पस्तीसचे पस्तीस छत्तीस जागा ह्यांच्या विरोधी पक्षाचीच यायला लागली. हा हा काय लावतं भांडणं लावणं, काय करणं, ह्याच्यावर अठरा ह्याच्यावर दंगल करणं, काय काय राहिले?
भांडणं लावतो, भांडणं लावतो, समाज समाजात भांडणं लावतो. त्या पटोड्याचं काय आहे खरं?
हा ह्यानं काय केलं?
देवेंद्र महाराष्ट्रात आल्यापासून इतकं नुकसान झालंय महाराष्ट्राचं. मी दलित आहे आणि डायरेक्ट मोदीचाच विरोध आहे आपल्याला. घंट्या वाजवल्यानं कुठं एका देशाचा होत असतो काही? पुस्तकाच्या ज्ञानानं ही माणसं त्या बनलेला आहे. नुसत्या घंट्या वाजवल्यानं होतो. मी दलित आहे, विरोधक आहे, मी मंजूर आहे. शेवटी कवा माझ्या लेकराला पन्नास हजार रुपये फी भरून द्यावं त्यांना, मंजुरी करतोय, उरतेत का पैसे? कवा शिकवाय आमच्या दलितांना काय करावा? गोर गरीब शेतकऱ्याची कळ डावली, हं किती कळ डावली शेतकऱ्याची. फडणवीसला हातीतून काढावं, काढा, तिथं भरपूर माणसं चांगली आहेत.
कशामुळे तुमचा राग आहे एवढा फडणवीसवरती?
फडणवीस पक्षाची बी कळ डावायले, माणसं घेऊन पळतय गुवाहाटी कुठं कुठं, हा आणि स्वतः इतकाले पैसे घेतो.
हम्म.
त्या फडणवीसला पहिल्या तिथून काढायचाच प्रयत्न करा सगळे.
आणि मातंग समाजाचं काहीच नाही.
हम्म. हात हात काय?
मातंग समाजासाठी काय करायला तुम्ही? काय विलक्षण आलं की हाना ठोंबरा काय?
हम्म.
अरे मूर्ख लोक. आणि बजरंग बाप्पा निवडून येणार.
एक युवक म्हणून काय सांगाल आपण, काय म्हणणं आहे?
या ठिकाणी मी एवढंच सांगतो, मी करपे भाऊसाहेब विठ्ठल हे बजरंग बाप्पा आहेत, ते आमच्या तीन किलोमीटरवरच त्यांचा कारखाना आहे. त्या कारखान्यामुळं आमची प्रगती झाली ह्या आठ नऊ वर्षेत. आधी आम्ही ऊस लावला तर आम्ही ऊसाकडे बघायचं आणि पाण्या ऊसाकडे बघायचं आणि पाण्यानं ऊसाकडे बघायचं, अशी परिस्थिती होती. बाप्पानी कारखाना काढल्यापासून या तालुक्यातील सर्व शेतकरी असे सुखी झालेले आहेत. ज्यांच्याकडे एक एकर रान आहे त्यांचा सुद्धा पन्नास टन ऊस होतो आणि एक दीड लाखाचं उत्पन्न होतं. अशा माणसाला कसं आम्ही सोडत बघू दुसऱ्या निवडणुकीत काय करतं ही बघू, पण ह्या वेळेस आम्ही पूर्ण बजरंग बाप्पाच्या पाठीमागे राहणार आहेत. ही सर्व इथली जनता, जवळबन ही गाव म्हणजे एकदम बाप्पासाठी, आणि प्रत्येक माणूस बाप्पाला ओळखीतो आणि बाप्पा प्रत्येक माणसाला ओळखीतात.
बाप्पाच का?
बाप्पा म्हणजे आमच्या जवळचे आहेत, पंचायत इथूनच जवळबनमधूनच पंचायत समितीला निवडून गेलेले आहेत. लोकांचा जो संपर्क त्यांच्याशी सतत होतो, त्याच्यामुळं आम्ही बाप्पाच्या मागे राहू ह्या निवडणुकीत.
तीन वेळेस निवडून दिलं ना त्याला.
मराठा आरक्षणाचा विषय काय सांगाल?
मराठा ही तर सगळं मा आपला थांबा थांबा एक मिनिट.
दादा बोल.
हा सगळा महाराष्ट्र पाहतोय ना, काय परिस्थिती काय नाही. देवेंद्रने सांगायचं पण आमचा समाज, आम्ही तुमच्या मराठा समाजाच्या मागं आहोत. एक दोन माणसं फोडायचे, समाजा समाजामध्ये भांडणं लावायचे, ही कसं शक्य?
आरक्षण पावन धामावर
आणि विशेष हा महाराष्ट्रातला शिवसेना पक्ष फोडायची, त्यांच्याजवळ भाजपची ताकद आहे ना, शिवसेना पक्ष का फोडायची गरज होती? पण अजितदादांना का फोडायची गरज होती? नाही फोडायचं, आपल्या स्व स्वतःच्या जीवावर निवडून आणायचं ना.
त्याच्यावर दहा पाच कोटीचं कर्ज होत, चोर होता तो चोर.
ठीक आहे, आता लोकसभा आहेत, येणाऱ्या चार दिवसानं वि विधानसभा आहेत, आणि ह्याच्यात बी मी सांगतो, ठीक आहे, ह्यावेळेस बजरंग बाप्पा शंभर टक्के निवडून येणार आहेत, त्याच्यात काय वाद नाही. आणि आमच्या जिल्ह्याचा विकास, तालुक्याचा विकास खराब झाला असेल तर ते ज्यावेळेस विमलताई एकोणीसशे नव्याण्णव नव्याण्णव पासून मंत्री झालेले आहेत, त्या त्यांच्या दहा वर्षातच ह्या जवळ आपल्या केज विधानसभेचा विकास झालेला आहे.
ते मलताईनच केला, त्याच्या सुनाने काय केला?
त्यांच्याविषयी आमचा राग नाही, पण ही आताचे जी भाजपवाले आहेत काय करायचे, सगळे व्ही आय पी गाडीमध्ये फिरतात, लोकांशी खेडेपाड्याशी संपर्क होत नाही, ही महत्वाचं आहे ना. आमचा वीस साल झालं कस तरी ह्यावेळेस नमिता मुंदडांनी रोड मंजूर केला आहे. वीस वर्ष ही भाजपचं सरकार होतं ना, होतं का नाही?
तिच्या बापाच्या घरचा केला.
ह्या वेळेस त्यांनी मंजूर केलेला आहे, तरी पण आम्ही बाप्पाच्या पाठीमागे ह्या निवडणुकीमध्ये खंबीरपणे साथ देणार आहेत, त्यांनी निवडून आणणार आहेत, एवढं मी तुम्हाला सांगू शकतो.
नट सुद्धा कुठं बाजूला जात नाही.
युवक म्हणून तुम्ही काय सांगाल, काय सांगाल
काय नाही, शेतीच्या विषयी भाव सोयाबीनला नाही तर आम्ही बजरंग बाप्पाच्याच पाठीमागं इथं बजरंग बाप्पाला निवडून देणार.
काळ्या दगडावर लेख आहे हो.
महागाईविषयी काय सांगाल?
महागाई भरपूर वाढलेली आहे, गॅसचे दर वाढलेले आहेत, पण बाकीचे महागाई वाढलेले आहेत.
गॅस दोनशे रुपयाला, आता बाराशे रुपये.
फुकट गॅस दिले पहिले, पण आता काय महागाई जास्त वाढलेली.
त्याला म्हणतात पंतप्रधान.
आदरणीय धनंजय मुंडे साहेबांनी आमचे वाहतूक, माझ्या आमचे भावाकडे हार्वेस्टर आहे, आठ वाहनाचे पेमेंट आणि हार्वेस्टरचं पेमेंट ह्या धनंजय मुंडेनं बुडविले. आमच्या अंबाजोगाई सहकारी साखर कारखान्याला आम्ही वाहतूक आणि तोडणीचे करीत होतो, तर आमचं पेमेंट ह्या धनंजय मुंडेनं बुडविले दोन वर्षापूर्वीचं.
अं, नक्कीच अं, आपण जनसामान्यांच्या भावना जाणून घेत आहोत.
हॅलो साहेब, माझ्याकडे घ्या थोडं.
आता बीड जिल्ह्यामध्ये आहोत, नक्कीच पुढल्या वेळी पुढच्या गावामध्ये भेटू.
हो साहेब,
पण अं, या ज्या भावना आहेत त्या खूप संतप्त भाजपच्या विरोधामध्ये होताना दिसत आहेत.
आमचं पाहिजे.
Sachin Solanke, news play, Latur.